ज्ञानेश्वरांपासून तर संत तुकारामांपर्यंत, संत तुकारामांपासून तर आत्ताच्या संत महंतांपर्यंतचे सगळे संतगण, ज्यांनी आपल्या सर्वांना स्वतःची अस्मिता आणि अस्तित्वाचा शोध दिला, ते राजे शिवछत्रपती, या महाराष्ट्राचा सर्वप्रथम युवराज, धर्मपंडित, संस्कृत पंडित छत्रपती संभाजी महाराज. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे या भावनेनं छत्रपती संभाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताला हात देऊन, खांद्याला खांदा देऊन उभे राहिलेले तानाजी बाजी मुरारबाजी सारखे सर्वच मावळे. इतिहासाच्या कालपटलावरती ज्या ज्या स्त्री व्यक्तिमत्वांनी आपल्या कार्याचा सखोल असा ठसा उमटविला, त्यामध्ये अग्रस्थानी अग्रभागी ज्यांचं आवर्जून नाव घेतलं जातं त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. पाल्यापाचोळ्यासारखं अजिबात जगायचं नाही, जगायचं असेल तर वाघासारखं जगायचं. ज्यांनी समाजाला ग्रामगीतेमधून पूर्णत्वाची शिकवण दिली असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या साहित्य विश्वामधून ज्यांनी समाजातली अंधश्रद्धा दूर करण्याचं काम केलं असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्यांनी मुलींना अज्ञानाच्या अंधकारामधून बाहेर काढला, ज्ञानाचा दिवा दाखविला अशा ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले हे दोघंही फुले दाम्पत्य या मातीला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं रक्त या मातीमध्ये सांडलं ते ज्ञात अज्ञात सगळेच क्रांतिकारक आणि या सगळ्यांच्या स्वप्नांना भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करून तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे विश्वरत्न, बुद्धिरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मी प्रथमतः अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थानं माझ्या भाषणाला या ठिकाणी सुरुवात करतो. वीरचंद्रगुप्त तो फिरून आज आठवू, वीरता शिवाजींची नसा नसात साठवू, यज्ञकुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दृष्ट शत्रू मारुनी तयात देऊ आहुती, दिव्य ही परंपरा अखंड चालवू चला, देवभूमी ही अजिंक्य जगी दाखवू चला, देवभूमी ही अजिंक्य जगी दाखवू चला. आज काही एकनाथ बाबा पगार यांच्या पुण्यस्मरण, एकनाथ दादा केदार यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आणि भारतरत्न डॉ.
सचिव पद भूषवित असताना अतिशय मेहनत परिश्रम घेऊन इथं योगदान दिलेलं आहे. ही संस्था कधीही त्यांचं योगदान विसरू शकत नाही. आणि पुनश्च एकदा मी या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.